लक्ष्मण आखे चुकीचं होत असं समजा ओबीसीचं आरक्षण संपून टाका देऊन टाका मराठा समाजाला आणि ते दिलेलं आहे तुम्ही झुंडीच्या ओबीसीला कोणीच बोलत नाही म्हणून तुम्ही आरक्षण संपवणार आहात पाच पन्नास हजार माणसं मुंबईकडे गेली म्हणून तुम्ही गावातल्या मी कायम नावं घेतोय जरांगे हुकुमशाह आहेत का वो का जरांगे तसं म्हणून पाहतायत का ते न्यायालयाला मानायला तयार नाही न् ते मुख्यमंत्री किंवा शासन प्रशासनाला म्हणायला ना। तयार नाही मुंबईकडे निघतानाच स्क्रिप्ट फोडली हा राजकीय अजेंडा असल्याची हा राजकीय आज... अजेंडा कसा आहे तर ते म्हणाले की मी हे सरकार उलठवून लावणार आहे देवेंद्र फडणवीसांचं सरकार उलठवून लावण्यासाठी आम्ही आजपर्यंत म्हणायचो की विरोधी पक्ष त्यामध्ये सामील असेल पण आता मी जबाबदारीने सांगतो की सरकार उलठवण्यासाठी जसे विरोधी पक्षाचे आमदार खासदार त्यामध्ये सामील आहेत तसंच अजितदादा पवारांचे आमदार खासदार त्यामध्ये सामील आहेत पण बोलायचे नावाच्या या चेहऱ्या आणून या महाराष्ट्रामधले आमदार खासदार सरकार अस्वस्थ करायचा प्रयत्न करतायत सरकार बदलण्याचा प्रयत्न करतायत आणि आरक्षण हा विषय नाहीये माझ्या मराठा बांधवांना तरुणांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे तर यांची ही जर मागणी मान्य झाली तर महाराष्ट्रातल्या ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल ज्वालामुखी केला तो सर्व पक्षीय आमदार खासदारांनी आणि नेत्यांनी काळेपेठी ज्वालामुखी केला आणि महाराष्ट्रामधलं वातावरण दोषी भडावणी काय काय म्हणायचं ते म्हणा हे जे काम केलंय ते सर्व पक्षीय आमदार खासदार आणि नेत्यांनी केले त्यामुळे जरांगेने मी दोष देत नाही महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा आणि देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते तेव्हा आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत तेव्हा ते कायम सांगतायत कि भी तो भी की दहा टक्के आम्ही एससीबीसी चाराष्ट्र समाजाला आरक्षण दिलेलं आहे पण एसीबीसी दहा टक्के आरक्षण दिलेलं असताना जरांगे पाटलाच्या काळेपेटीला ही बेकायदा मागणी आहे ओबीसीचं आरक्षण संपवणारी मागणी आहे ऑलरेडी अठावन एकोणसाठ लाख बोगस कुर्मीच्या नोंदीद्वारे महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे आणि त्याला जबाबदार आहेत ते महाराष्ट्रातले बहुतांश आमदार आणि खासदार आणि वेगवेगळ्या पक्षाचे नेते जरांगी पाटलांचं आंदोलन सुरू झालंय एक दिवसाची परवानगी आहे संध्याकाळी पाच वाजता परवानगी संपते तर परवानगी संपल्यानंतर जरांगी पाटील ठाम आहेत की अमरण उपोषण करणार आहेत तर सरकारने कारवाई करावी का करा तुमची काय मागणी जरांगे हुकुमशा आहेत का का जरांगे तसं म्हणून पाहतायत का ते न्यायालयाला म्हणायला तयार नाही ते मुख्यमंत्री किंवा शासन प्रशासनाला म्हणायला तयार नाही खर तर जरांगीच मी तुम्हाला नेहमी म्हणतोय की हा आरक्षणाचा लढा नाहीये हा मराठा बांधवांच्या शिक्षण लोकांची कळवजी दाखवली जाते मीडियाद्वारे हे तसं नाहीये जारांगीनी मुंबईकडे निघतानाच स्क्रिप्ट फोडली हा राजकीय अजेंडा आज, असल्याची हा राजकीय अजेंडा कसा असतात ते म्हणाले की मी हे सरकार उलठवून लावणार आहे देवेंद्र फडणवीसांचं सरकार उलठवून लावण्यासाठी आम्ही आजपर्यंत म्हणायचो की विरोधी पक्ष त्यामध्ये सामील असेल पण आता मी जबाबदारीने सांगतो की सरकार उलठवण्यासाठी जसे विरोधी पक्षाचे आमदार खासदार त्यामध्ये सामील आहेत तसंच अजितदादा पवारांचे आमदार खासदार त्यामध्ये सामील आहेत हे मी जबाबदारीने सांगतोय मी माझ्या पद्धतीचं काही सांगणार नाही मला पॉलिटिकल बोलायचंही नाही पण जरांगे नावाच्या या चेहऱ्या आणून या महाराष्ट्रामधले आमदार खासदार सरकार अस्वस्थ करायचा प्रयत्न करतायत सरकार बदलण्याचा प्रयत्न करतायत आणि आरक्षण हा विषय नाहीये माझ्या मराठा बांधवांना तोंडाला माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे जरांग्यांची ही जर मागणी मान्य झाली तर महाराष्ट्रातल्या ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल कारण ओबीसीचं आरक्षण शासनकर्त्या जमातीपासून राज्यकर्त्या जमातीपासून संरक्षण मिळण्यासाठी ओबीसीच आरक्षण आहे आणि ज्यांच्यापासून संरक्षण पाहिजे सगळे या ओबीसीच्या घुसले तर या मेंड्रांच काय होईल याची कल्पना इथल्या आमदार खासदार शरदचंद्रजी पवार yeah. अचिंत पवार देवेंद्रजी फडणवीस एकनाथरावजी शिंदे काँग्रेसचे नेते तो एक खातर आहे रवींद्र चव्हाण त्याने लेटर हे पाठिंबा दिलाय पाठला म्हटलं ना तुम्ही पाठिंबा ओबीसीच्या आरक्षणाबद्दल तुमची भूमिका जाहीर करा म्हणजे ओबीसीचं आरक्षण तुम्हाला संपवायचंय का तुमच्या स्पर्धेमध्ये इथला ओबीसी टिकेल का हे सगळे प्रश्न आहेत बेकायदा मागणी बेकायदा आंदोलन मुख्यमंत्री महोदयांना आमची विनंती आहे कायद्या समोर सगळे समान लक्ष्मण हाके गेवरईत गेला कुठल्याही प्रतिबंधाचा अध्यादेश नसताना तर लक्ष्मण हाकेला नोटीस ठेवायात रेड कार खऱ्या अर्थानं गुन्हे दाखल होताना सुद्धा सामाजिक दुजाभाव या महाराष्ट्रात तुम्ही म्हणताय अजित पवारांचे आमदार खासदार यामध्ये सहभागी आहेत अजित पवार तर सत्तेत आहे त्यांची स्वतः सत्ता आहे हे कशाला सत्ता उलखवायला कार्यूप व ते कशाला प्रयत्न करतील तुम्हाला काय वाटतं आज विजय सिर पंडितांना प्रश्न विचारावा हाच प्रश्न रमेश सोळंकीना विचारावा जे जण गेले इथपर्यंत येण्यासाठी गाड्या फेळ रसद पुरवली तिकडे पुरवली आणि जाहीरित्या पुरवली प्रेस घेऊन सांगितलंय होय आम्ही आंदोलनात सहभागी आहोत म्हणून नाही नाही प्रॉब्लेम प्रश्नच आहे ना लाखोच्या संख्येने मराठी जमले आणि राष्ट्रवादीला सपोर्ट केला म्हणून तुम्ही तुमच्या पोटात जळतंय का असं विचारलं ना ते राष्ट्रवादीचं बोलत असतो नाही बंडू जाधवचं पण नाव घेतोय ना रवींद्र चव्हाणचं पण नाव घेतोय ना मग सोनवणेचं पण नाव घेतोय नेमकी कोणी रसद पुरवली रसद ओबीसीचं आरक्षण संपवणे हा एकमेव कार्यक्रम सर्व पक्षीय रसदेवली पुरवली नावं घेतोय ना अजून कोणाची नावं घेऊ सर्व पक्षीय आमदार पुरवत पुरवतोय तुम्ही सर्व अजित पवारांचे आमदार याच्यामध्ये आहात मग अजित पवारांचे आमदार सहभागी आहेत म्हणजे अजित पवारांना माहिती आहे का हे ते स्वतः कशाला जाहीर तुमच्या वाहिन्यांद्वारे मुलाखतीत त्यांनी सांगितले ना तुम्हाला कुठेच नसेल तर मी पाठवतो तुमच्याकडे ओबीसीचे त्यांना प्रश्न विचारणार मी कार्यकर्ता म्हणून तुमच्या समोर बसलो ना पण ते त्यांच्या आमदारचा सपोर्ट करत असतील तुमच्याकडनं केलं पाहिजे केलं पाहिजे मी बदलून तुमच्याशी सहमत आहे ना या प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे ना यापूर्वी जरांगे पाटलांच्या आंदोलनाला तुम्ही आंदोलनाही उत्तर दिलं होतं पुन्हा एकदा जरांगे पाटलांचं आंदोलन चालू झालं तुमचं काय आता भूमिका टक्के आहोत जाऊ वयात बरे दोन मिनिट आम्ही काय राज्यकर्ती ची आहोत आम्हाला आमदार खासदारांचा सपोर्ट आहे अरे पन्नास टक्के ओबीसी जर एकत्रित झाला काय होईल तुमचं निश्चित मला या गोष्टीची जाणीव आहे की शोषित वंचित भटक्या विमुक्त जाती जमाती बनू यांच्यामध्ये एकी करणं खूप अवघड आहे म्हणून तुम्ही त्यांचं आरक्षण संपलाय म्हणजे आम्ही बोलायला आलो की आमच्या शब्दाला वाईसत आहे आणि कोण झुंडीद्वारे तिथे येत आहे बेकायदा मागणी करत आहे या बेकायदा मागणी करणाऱ्या लोकांना माझं आहे मुख्यमंत्री महोदयांनी नेहमी सांगितलंय एकनाथराव शिंदे साहेबांनी नेहमी सांगितलंय

ज्या देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये डेप्युटी सीएम पदावरती मणिला मांडिला होत असणारे अजितदा पवार ज्या दिवशी तरंगेकडून मुख्यमंत्र्यांची आई नाही काढली गेली तर हा प्रश्न अजितदादा पवार ना सहमत आहेत तुम्ही याच्याशी अजितदादा पवार या गोष्टीशी सहमत आहेत तुम्ही कायद्याचं बोला तुम्ही संविधानाचं बोला आणि समजा ज्या ज्या लोकांनी पाठिंबा दिलाय तर त्या लोकांना माझी विचार नाही की ओबीसीचं आरक्षण संपत ओबीसीच्या आरक्षणाबद्दल तुमची काय भूमिका आहे त्यांच्या आमदारांना जर प्रश्न विचारत नसतील सोळंक्यानी पंडितांना जर हे प्रश्न विचारत नसतील तो साहजिकच अर्थ निघतो ना त्याला काही ज्योतिष आणायची गरज आहे का तुमचा थेट आरोप आहे का अजित पवार मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणण्याचा प्रश्न नाही मी मला बसून तेच सांगतोय की सत्ताधारी आमदारांचा सुद्धा पाठिंबा चालिना आहे तुम्ही सत्तेवर बसून असं वागू नाही शकत अजित पवारांचा आहे का अरे तुमच्या आमदारचा गुगल पाठिंबा त्यांचा आहे का त्यांचा ऐक म्हणजे आरोप अजितदा पवार की नाही राष्ट्रीय ओबीसी महासंघाकडून या सगळ्याला विरोध झालेला आहे नागपूरमध्ये सुद्धा काल बैठक झाली पुढची दिशा आता सगळ्या महासंघाची कशी असेल आणि ओबीसीच्या अनेक संघटना आहेत वेगवेगळ्या प्रादेशिक विभागामध्ये वेगवेगळ्या संघटना आहेत आता सगळ्या संघटनांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे आम्ही उद्या पुण्यामध्ये महाराष्ट्र लेवलची एक बैठक घेत आहोत आणि आमच्या आंदोलनाची दिशा स्पष्ट करतात आम्ही संघर्ष यात्रा काढून जर इथल्या सत्ताधाऱ्यांना सत्ताधाऱ्यांना येईल आपला पक्ष अडचणीत येईल म्हणून जर जरांगेसारख्या कुर्तट माणसाला जर हे पायगड्या घालत असतील तर आम्हाला सुद्धा लोकशाहीमध्ये शासन करत्या लोकांना जी भाषा कळते त्याच्यासाठी आम्हाला सज्ज व्हावं लागेल बैठक घेतली रायवाड यांनी पण नागपूरमध्ये बैठक घेतली उद्यापासून तिथं आंदोलन होणार आहे साखळी उपोषण तुम्ही उद्या इकडं बैठक घेणार आहात ओबीसी समाजामध्ये एक नाहीये त्यामुळे अशा पद्धतीने आंदोलन आहेत ते मराठा समाजाचे होत आहेत असं वाटत नाही अ ओबीसी शोषित आहे वंचित आहे दोनशे तीनशे जाती आहेत भारतीय विमुक्त जाती अबखड आहे परत एसबीसी आहे परत मनुती आलोते आहेत अरे हे जर संघटित असते यांचं तर काय पन्नास टक्के लोक जर एकत्रित असते तर यांची डेअरिंग होती का आम्ही जर पन्नास टक्के एकत्र आलो कसे तुमचे आमदार कसे मुख्यमंत्री कसे अर्थमंत्री कसे महसूल मंत्री कसे तुमच्या हतात ते आम्ही बघितलं असतं ना हे तर दुर्दैव आहे ना एकत्र ना तुमचे पण मंत्री आहेत ना ग्रामविकास मोठी खाते आहेत ना ओबीसी मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडे जावं शिष्टमंडळ घेऊन जावं नसता तुम्हाला ओबीसी माफ करणार नाही छगन बुलबन जेव्हा आंदोलन होत तेव्हा छगन बुलबर सातत्यानं आक्रमक होते टीका कराचे यावेळेस मात्र ते कुठं दिसत नाही त्यांना काय झालं सरकारमध्ये गेले म्हणून ते शांत बसलेत का निश्चित बोलतील योग्य वेळी बोलतील असे आहेत आमच्या आजही मुख्यमंत्री महोदयांनीची भूमिका घेतलेली आहे आम्ही कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही होत तरी पण जबाबदारीने सांगतोय मुख्यमंत्री महोदय तुमच्या भूमिकेचं आम्ही स्वागत करत आहोत की ओबीसी मधून कुणालाही आरक्षण मिळणार नाही अशा पद्धतीचा सुतोवाच त्यांच्या आजच्या प्रेसमधून त्यांच्या भूमिकेमधून आम्हाला कळलेला आहे बर पण एवढ्यावर एवढ्यावर चा, थांबून चालणार नाही एकोणसाठ रोगस कुंडी सर्टिफिकेट महाराष्ट्रामध्ये वाटली गेली असतील तर आज रोजी ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे

भाजपचे सगळ्या गोष्टीला प्रेस घेत बैठक म्हणत्या उद्या गेला नागपूरला होत्या सगळ्या ठिकाणी होत्या सगळ्या गोष्टीला ओबीसीकडून उशीर झाला का असं वाटतंय अरे ओबीसी ऑलरेडी मुंबईत पोहोचल्यात आता अरे ओबीसी आहेत ओबीसी गावगाड्यामध्ये काय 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 ओबीसी ओबीसीचा वाईस अरे तुम्ही पत्रकार मागव आहा ओबीसी राहत ही कारण मान्य आहेत आज जर अगे लाखोच्या संख्येने मुंबईत दाखल झाले तर दुसरीकडे हाके एकटेच प्लेस घेतात पुण्यात तुमचे ओबीसी नेता नाहीत का तुमच्यावर आरोप केला जातो असा की हाकेंना केंद्रा मोठं व्हायचं ओबीसी नेता म्हणून बाकीच्या घेऊन एकत्रित मोठं व्हायचं नाही ओबीसी नेता आहे पण तुम्हाला तुम्हाला मोठं मोठं या महाराष्ट्राच्या व्यवस्थेमधला अर्ध्याहून जास्त लोकसंख्येच्या प्रश्नावर संविधानिक प्रश्न उपस्थित करतोय मला पाठिंबा जरी येत नसले तर मी चुकीचा आहे असा कोणता ओबीसी म्हटलाय त्याचं मला फक्त नाव सांगा असा कुठला ओबीसीचा नेता म्हटलाय की लक्ष्मण हाके चुकीचं बोलतायत कुठला आमदार कुठला खासदार किंवा कुठले मुख्यमंत्री अथवा कुठले उपमुख्यमंत्री असं बोलले की लक्ष्मण हाके चुकीचं बोलताय आम्ही सवाल विचारलाय की मराठा समाजाचं इन्फलिजन्स जर ओबीसी मध्ये झालं तर ओबीसीचं काय होणार या प्रश्नाचं उत्तर मी जे प्रश्न मानतो हे आहे मी कुठल्या आमदार खासदाराचं कोरगाण आहे सर्वसामान्य आंदोलक आहे पण मी आवाज उठवत असताना हा आवाज चुकीचा आहे जर चुकीचं वाटत असेल कायदा भंग करणारं वाटत असेल मी शासन विरोधी वागत असेल संविधान विरोधी वागत असेल तर या शासनानं मला उचलून आतमध्ये टाकायला हवं यातून एक स्पष्ट होतं की संपूर्ण ओबीसी समाज तुमच्या सोबत आहे की नाही हा प्रश्न निर्माण होतो दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट काही दिवसांपूर्वी माई समाजाबद्दलचा एक व्हिडिओ तुमच्या सोशल मीडियावर गेला होता त्यानंतर देखील अनेक ओबीसी समाजातल्याच नेत्यांनी तुमच्यावर टीका केली होती सगळ्या लोकांना माहिती आहे आता ही जाती जाती मांडायची वेळ नाही जे काही कुणी केलं आणि दाखवलं त्या सगळ्या लोकांना माझी कळकरीची विनंती आहे आज रोजी आमचा महाराष्ट्रातल्या अर्ध्यावर जास्त संख्येचा हा लढा आहे आणि हा लढा लढत असताना जिसका काल झेंडा आहे व खुद पे खुद चलते आहे तुमच्या सोबत आहे का ओबीसी समाज आहे नाही ओबीसी समाज आहे का तुमच्यासोबत माझ्यासोबत नाही असं समजा लक्ष्मण आखे चुकीचं चढवते असं समजा ओबीसीचं आरक्षण संपून टाका घेऊन टाका मराठा समाजाला आणि ते दिले नाही तुम्ही झुंडीच्या जोरावरती ओबीसीला कोणीच बळत नाही म्हणून तुम्ही आरक्षण संपवणार आहात पाच पन्नास हजार माणसं मुंबईकडे गेली म्हणून तुम्ही गावातल्या मी कायम नावं घेतोय कुंभाराचं काय सुताराचं काय लोहाराचं काय परताचं काय नाभिकाचं काय मेंढपाळाचं काय पंजेराचं काय ती माणसं बोलत नाही याचा अर्थ त्यांना कळत नाही असं तुम्हाला म्हणायचंय ते रस्त्यावरून उतरत नाही याचा अर्थ त्यांचं आरक्षण संपवायचंय संपवा दो दाँ दाँ सुटत। आगा। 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 आगा एक मिनिट ऐकाय ना ऐक्या ना प्रश्न तर ऐका याच्या प्रश्न सुटत नाही जरांगी ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस समस्त मराठा समाज बोलतात हाके ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस सगळ्या जातीच्या ओबीसी म्हणून हाके बोलत नाहीत एक दुसरं तुमची आत्महत्या ना करणार नाही किंवा ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा प्रश्न सुटणार नाही यावरती ही सगळ्या ओबीसी समाजाच्या नेत्यांना बसून मार्ग काढावा लागेल तुमचा मार्ग काय असणार एवढंच आम्ही ओबीसी बांधव बांधवस्थे येत आहोत आणि आम्ही ओबीसी हाच विषय घेतलेला आहे जो माझ्यावरती आरोप केला ओबीसी म्हणूनच बोलतो आहे एक म्हणजे आरोप आम्ही नाही केला सांगतो ना कुणी केला त्यांचं नाव सांगा विनोद सांगितलं की असं सगळ्या चॅनलवरचे जे मराठा समाजाचे लोक चॅनलवर जमले चॅनलवरती पण मराठा समाज असं काही झालं का ऐकाय ना तुमच्यावरती आरोप होत्या माझी विनंती आहे माझ्या बरोबर तुम्ही एक तास अथवा दोन तास द्या पुण्यामध्ये मी तुम्हाला सगळ्या भट्ट्या विमुक्तांची पालं दाखवतो ओबीसी बांधवांचं काय जीवन आहे ते दाखवतो महाज्यतीला पैसे मिळत नाहीत म्हणून आम्ही गिरगावच्या समुद्रात पुढे मारा उद्या एकतीस तारखेला विमुक्त दिन आहे त्या विमुक्त दिना दिवशी महाराष्ट्रातल्या भट्ट्या विमुक्तांची काय अवस्था आहे हे आम्ही तुम्हाला दाखवतो तु। आणि ओबीसी एकत्र येत नाही ओबीसी बोलत नाही ओबीसी नेते बोलत नाहीत म्हणजे तुम्ही ओबीसीचं आरक्षण संपवणार हो या पूर्वी देखील ओबीसी समाज एकत्र आला होता अनेक छगन भुजबळांनी मोठी मोठी आंदोलन घेतली होती पाटील मुंबईमध्ये पोहोचले तुम्ही मुंबईला मोर्चे वगैरे काय काढणार आहे महाराष्ट्रामध्ये ओबीसी जोडो अभियान ओबीसी संघर्ष यात्रा ओबीसी आरक्षण बचाव यात्रा या टायटल खाली आम्ही महाराष्ट्रामध्ये आंदोलन करणार आहोत तुम्ही हे मी सांगत आलोय पण आम्ही एक जरी कोणतरी गेलाय आणि आपण तिथं जायचं अशी भूमिका तरी घेतली का आम्ही आता तरी घेतली नाही आम्ही आंदोलन करणार आहोत नावरूप आहे मुख्यमंत्री एवढ्या धुंडीने लोक आले एवढ्या गाड्या झाल्या हवे जाम झाला कायदा मुख्यमंत्र्यांना नाही जनत हे बघा लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा रॅली काढण्याचा एक वेळी रॅली काढण्याचा परत बसण्याचा अधिकार आहे पण आताच जे काही न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत आता गणपतीचा उत्सव डोळ्यासमोर ठेवून त्या ग्राउंडची कॅपॅसिटी डोळ्यासमोर ठेवून मुंबईतल्या रस्त्यांची रहदारी डोळ्यासमोर ठेवून काही निर्देश दिलेले आहेत लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार आणि याच्या अगोदर लाखोंचा जनसमुदाय अनेक आंदोलन महाराष्ट्रात आहेत ना त्यामुळे तुम्ही लोकशाही विरोधी मुख्यमंत्रीही वागू शकत नाही पण या गोष्टीची कल्पना आहे बीड संचार पद्धतीने पेटलं मध्ये ज्या पद्धतीनं बीड मध्ये जी विस्फोटक परिस्थिती निर्माण झाली ती परिस्थिती मात्र मुंबईमध्ये होऊ शकते हे मी जबाबदारी यापूर्वी छगन भुजबळ मोठ्या प्रमाणामध्ये बोलत होते आंदोलनच्या वेळी यंदा छगन भुजबळ बोलत नाहीये अटक केली जाते तुम्हाला आणि इकडे एवढे दोन्ही लोक आले त्या आजारावर पाच हजारची क्षमता सांगितली आता जवळपास पन्नास हजार लोक आले त्यांच्यावर काय कारवाई करत नाही सर बघा हा सामाजिक दुजाभाव आहे ग्रह विभागाकडून असून पोलीस प्रशासनाकडून असून सत्तेदार कक्षाऱ्यांकडून असेल आम्हाला हॅबिच्युअल ऍक्ट आता पण लागू होतो ना गावात एखादा गुन्हा घडला की पहिल्यांदा नियुक्त तातीला अटक केलं जातं उचलून आणलं जातं मारहाण केली जाते त्यामध्ये पारदी आहे त्यामध्ये कडक रक्षणवाळा आहे त्यामध्ये नागपंची डबरी गोसावी आहे त्यामध्ये बेरड बेडेल रामोशे आहे आम्हाला सुचलं जातं ना पहिल्यांदा गावात अठराशे अठराशे एकाहत्तरचा हॅबिच्युअल अपेंडर्स ऍक्ट आहे आणि तो कायदा आजही ग्रह विभागाला आहे लक्ष्मण हाके चाल की लक्ष्मण हाकेला निश्चित दाखल होऊ शकतो की रेड कारण ते शासन करते कारण ते राज्य करते कारण त्यांना पाठिंबा देणारे आमदार खासदार आहेत त्याला सपोर्ट करणारे गाड्या पुरवणारे कारखानदार आहेत बनदार आहेत त्यांनी केलेल्या मागणीला अरे हे एकही माहितीचा राजा महाराष्ट्रामध्ये पैदा झाला नाही की तो चुकीचं बोलतो आणणारा एकही माहीत चालला एकही आमदार खासदार घेऊन पुढे बोलायला तयार नाही की ओबीसीचं हे सोशल डिस्क्रिमिनेशनचं हे रिझर्वेशन आहे हे रिझर्वेशन गरीबी हटावसाठी नाही त्यासाठी एसीबी दिले तरी सुद्धा इंदा शासन करता वर्ग जरांगेला झळांगे नावाची एक छोटी काळी होती काळी तिथं ज्वालामुखीत रुपांतर करायला उद्धवराव ठाकरे शरद पवार वेगवेगळ्या मंत्रिमंडळातले सदस्य आमदार खासदार जबाबदार आहेत आणि ओबीसीचं आरक्षण संपवणं हा एक कार्यक्रम या महाराष्ट्रातल्या मराठा आमदार खासदार आणि सर्व पक्ष प्रमुखांचा आहे त्यांना जर हे क्रमची भाषा कळत असेल मतांची भाषा कळत असेल तर इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसी ते जसे एक वाटले तसेच ओबीसी एक पटतील ओबीसी म्हणून एक पटतील छगन भुजबळ आता काय बोलताना पाहायला मिळत नाहीत मागच्या काळामध्ये खूप वेळा छगन भुजबळ जे ते भूमिका मांडत होते आता मंत्रीपद मिळाल्यानंतर त्यांची कुठेतरी अडचण होते वाटतंय का मंत्रिमंडळामध्ये निश्चित आजही आम्ही त्याच्यावर बिहेव्ह करत आहोत त्यांनी विचारलं पाहिजे असं तुम्ही जसं म्हणताय तसंच आम्ही म्हणत आहोत त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांच्या जवळ बसणारे कॅबिनेट मध्ये बसणारे मुख्यमंत्री महोदय ओबीसी मंत्री आणि आपलं शिष्टमंडळ बनवावं आणि मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारा पण छोट्या छोट्या आंदोलनावर छोटे छोटे आंदोलनावर आधी भुजबळांची प्रतिक्रिया यायच्या भुजबळ बोलायचे जरा एवढे मोठे घेऊन सगळं आता आझाद मैदानात पोहोचले तरी देखील भूमिका मांडत नाही समाजाची हा प्रश्न त्यांनाही विचारावा आणि ते बोलतील असा आमचा विश्वास आहे आमच्यासाठी ओबीसी नेते तुम्ही आहात भुजबळ प्रक्रिया पोहोचणार नाही आता प्रश्न असाय ना आमच्यासाठी ओबीसी नेते तुम्ही आहात तुम्ही सर्वाय मला सांगितलं की लक्ष्मण हरते आहात इथे करतायत जनतेला विरोध काय सगळेच प्रश्न उपस्थित केले आणि तुम्ही जनता तुम्ही आहात तुम्ही एकदा ठरवा मला काय ते ठरवा तुम्ही म्हणताना आता काय पर्याय आहेत जमांग्यांचं उपोषण सुरू झालं आता सगळ्यांना एकत्रित करण्यासाठी तुम्ही काय काय करणार आमची उदी उदी आमची मिटिंग होत आहे त्या मध्ये आम्ही ठरवू ठरू महाराष्ट्रातला वेळ हिंदी मध्ये जरा सगळं आणि सर्व जातीचे प्रयत्न आणि जर आमच्या श्वासाचा म्हणजे जीवात जीव असेपर्यंत आम्ही लढणार आहोत आता मग आरक्षण टिकावं असं वाटतंय येते सगळे एकत्रित आणि जर एकत्रित नाही आले तर ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल एवढं देश के सरकार झोपलं होतं का राज सोळंकी आता म्हटले की चार महिने सरकार झोपलं होतं का अजित पवारांना त्यांनी थेट घर कायदे आहे तुम्हाला वाटतं का अजित पवार आता सरकारमधून बाहेर पडावं सोळंकी सोळंकीच जर हे वाक्य सोळंकीच हे वाक्य जर खरं असलं सोळंकीनी पहिल्यांदा आमदारकीचा राजीनामा द्यावा का माझं मतारसंघात त्या विजय पंडितांनी पहिल्यांदा आपल्या आमदारकीचा राजीनामा द्यावा बजरंग सोळंबे वळवाच्या पावसात खासदार राहिला माणूस त्यानं पहिल्यांदा आपल्या खासदारकीचा राजीनामा द्यावा आणि जर याच्या या प्रश्नावर उतरावं राजीनामा जो राजना आपने भीड़ तंत्र की बात की क्या है आपका कहना आपका स्टैंड क्या है इस पूरे मामले पर जो, जो जो मराठा रिजर्वेशन का आंदोलन चल रहा है उसको आप समझाइए महाराष्ट्र में जो ओबीसी कोटा के अंतर्गत जो हमारी मराठा कम्युनिटी मांग कर रही है कि हमें ओबीसी रिजर्वेशन चाहिए मगर ये संविधानिक नहीं है आज तो सुप्रीम कोर्ट हाई बैकवर्ड कमीशन राष्ट्रीय मारास वर्ग आयोग नेशनल बैकवर्ड कमीशन इन सब लोगों ने मराठा कम्युनिटी का सोशल बैकवर्ड टेस्ट नकारा है फिर भी आज ये जो मांग हो रही है ये इलीगल है इस पर कॉन्स्टिट्यूशन नहीं है और ओबीसीओ का जो कोटा है वो खत्म करने वाली है क्योंकि शासनकर्ता वर्ग डोमिनेटिंग कास्ट जिसको कहते हैं वो मराठा कम्युनिटी है ये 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 मेरा वर्ड नहीं ये का वर्ड है, ये का वर्ड है, है। है, का का राष्ट्रीय आयोग अगर कास्ट, अगर में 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 शामिल होती है, तो ये कास्ट के में, में बच नहीं पाएगा उस दिन ओबीसी रिजर्वेशन खत्म होगा जिस लोगों से, जिस डोमिनेटिंग कास्ट से हमें प्रोटेक्शन मिलना चाहिए इसलिए हमें मंडल आयोग की तहत हमें जो ओबीसी रिजर्वेशन मिला है सोशल जस्टिस मिला है नाइनटीन नाइनटी फोर में मिला है ये ओबीसी रिजर्वेशन खत्म हो जाएगा ये भाई बहुत जिम्मेदारी से जवाबदारी से तरुण और साजिश कौन कर रहा है साजिश सीधर के जो एम पी है एम एल ए है ऑल पार्टी ये सब लोग उनको सपोर्ट कर रहे मुंबई मुंबई में महाराष्ट्र में ओबीसी की मुंबई का आंदोलन हो गए मुंबई ले